नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या निधनानंतर मित्रांनो बकासूर आणि सर्जा ही जोडी आपल्याला पलताना शंभर टक्के दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, दोन तीन महिन्यापासून एक रणजित निंबाळकर सरांची एक इच्छा होती की बकासूर आणि सर्जा ही जोडी एकदा तरी मैदानात पलावी. तर मित्रांनो, हीच इच्छा आता पूर्ण होणार आहे. लवकरच बकासूर आणि सर्जा ही जोडी मैदानात पलताना दिसणार आहे. पण नक्की कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आजच सर्जाचा फेरा काढलेला आहे. सर्जा आणि मथुर ही जोडी आज पलसी स्टेशन मैदानात आज फेरा म्हणून पळाली होती, त्यामुळे ही मैदानाची तयारी आहे. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार सर्जा आपल्याला बावीस तारखेच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानातच पलताना दिसणार आहे. त्यामुळंच मला वाटतोय हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी सर्जा ही जोडी माळशिरस हिंदकेसरी मैदानातच पलताना दिसू शकते किंवा सर्जासोबत मथुरसुद्धा असू शकतो, कारण की मथुर आणि सर्जाचा आज फेरा काढलेला आहे. जर मथुर आणि सर्जा ही जोडी नसली तर बकासूर आणि सर्जा माळशिरस हिंदकेसरी मैदानात नक्कीच पलताना दिसणार आहे. कारण की जे बकासूरचे नियोजन करतात त्यांचे मॅनेजर ते म्हणाले होते की लवकरच सर्जा आणि बकासूर येत्या दहा ते पंधरा दिवसात ही जोडी पलताना दिसणार आहे. याचाच अर्थ असा होतो की बावीस तारखेच्या माळशिरस मैदानात बकासूर आणि सर्जा हीच जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे सरांचं स्वप्न होतं ते ह्या महिन्यात नक्कीच पूर्ण होणार आहे. ते मला वाटते बावीस तारखेच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानातच स्वप्न पूर्ण होणार आहे. सर्जा आणि बकासूर याआधीसुद्धा सरदार भापकर हिंदकेसरी मैदानात एक नंबर केला होता. सरांचा हा पहिलाच मैदान होता. या पहिल्याच मैदानात सर्जा आणि बकासूर ही जोडी पळाली होती आणि थारची मानकरी झाली होती. त्यामुळेच मित्रांनो, माझ्या माहितीनुसार माळशिरस हिंदकेसरी मैदानात बकासूर आणि सर्जा हीच जोडी आपल्याला बघायला मिळू शकते. तुम्हाला मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. बकासूरचा पैरा आणि सर्जाचा पैरा नक्की खात्रीशीर कोणता असणार आहे हे मी खात्रीशीर व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो.